भोगीच्या दिवशी चुकून ही भाजी खाऊ नका, नाहीतर आयुष्यभर भोगावे लागतील भोग. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी bhogi हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. bhogi हा सण तो रोगी आणि अशी एक म्हण आहे ग्रामीण भागात प्रचलित आहे, ज्याचा अर्थ असा आहे की जो निसर्गाशी जोडून भोगीचा आनंद घेतो तो निरोगी राहतो. मात्र या दिवशी अन्नाला देवाचे रूप मानले जात असल्याने आहारात काही गोष्टींचा समावेश करणे अत्यंत शुभ मानले असते, तर काही गोष्टी टाळणे अनिवार्य आहे. यंदा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी bhogi साजरी होत आहे. शास्त्रानुसार आणि परंपरेनुसार या दिवशी मुळा आणि सोयाबीन या दोन्ही गोष्टी खाणं किंवा वापरणं अत्यंत वर्ज्य मानलं जातं. यामागील धार्मिक आणि आरोग्यदायी कारणे काय आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. धार्मिक शास्त्रानुसार विशेषतः एकादशी, संक्रांत आणि भोगीच्या काळात मुळा खाणे निषेध मानले जातं. मुळा हा जमिनीच्या आत वाढणारा कंद असून काही पुराणामध्ये त्याला असुर मानले गेले आहे. असं मानले जाते की भोगीच्या पवित्र दिवशी मुळा खाल्ल्याने व्यक्तीच्या बुद्धीवर परिणाम होतो आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते. यामुळे कुटुंबातील सुख शांती भंग होऊन आर्थिक संकटाचा सामना देखील त्या माणसाला करावा लागतो. सोयाबीन आणि तामसिक भोजन. सोयाबीन हे जड अन्न मानलं जातं. भोगीचा सण हा सज्जात म्हणजे सात्विक आहार घेण्याचा दिवस असतो. सोयाबीन किंवा त्यापासून बनवलेले तेल या दिवशी वापरणे टाळावे, कारण ते शनीच्या प्रभावाखाली येत असते, असे काही ज्योतिष मानतात. या दिवशी केवळ तीळ आणि पारंपरिक धान्याचा वापर करावा.